सोयगाव येथील माजी विद्यार्थी विद्यार्थिनी तब्बल तेवीस वर्षांनी आले एकत्र. स्नेहसंमेलन उत्साहामध्ये संपन्न झाला. पुन्हा सन दोन हजार तीस साली कार्यक्रम मोठ्या उत्साहात करणार विद्यार्थ्यांचे आणि विद्यार्थिनी दिले आश्वासन. या मेळाव्याला एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार मधील दहावीचे दीडशे पैकी शंभर विद्यार्थी विद्यार्थ्यांनी हजेरी लावली होती. प्रमुख पाहुणे म्हणून आमचे आलेले सहकुटुंब परिवार ते होते. हा स्नेहसंमेलन कार्यक्रम अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाला.
तेवीस वर्षानंतर एकत्र आलेल्या वर्गमित्रांच्या बालपणातील आठवणीनं अनेकांचे डोळे आनंदाश्रूनं भरून आले. सोयगाव येथील जिल्हा परिषद शाळा एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार या कालावधीमध्ये दहावी वर्गापर्यंत सोबत शिक्षण घेणारे वर्गमित्र दहावीच्या परीक्षेनंतर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्थायिक झाले. कोणी उच्च शिक्षणासाठी बाहेरगावी परदेशात गेले, तर कोणी स्वतःच्या व्यवसायामध्ये नोकरीमध्ये सक्रिय झाले, तर कोणी शेतीच्या क्षेत्रामध्ये व्यापारी, पत्रकार असे व्यस्त झालेत. त्या काळात मोबाईल अथवा फोनची अशी काही सोय नव्हती, त्यामुळं नंतर कोण कुठे स्थायिक झालं याची कोणती माहिती वर्गमित्रांना नव्हती. यानंतर काही ठराविक विद्यार्थी कामाला लागून एक एक शालेय मित्रांचे मोबाईल नंबर गोळा करण्यास सुरुवात केली. यानंतर एक व्हॉट्सॲप ग्रुप बनवला आणि हा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी बबलू सोहणी यांच्या शेतामध्ये भव्य आणि दिव्य असा स्नेहसंमेलन मेळावा झाला. या मेळाव्यास खूप लांबून विद्यार्थी आले होते. काही विद्यार्थी शेगाव, मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, भुसावळ, जामनेर, गलवाडा, लोहारा, मेंढगाव, माळेगाव, पिंपरी या अशा अनेक भागातून विद्यार्थी आले होते. माजी विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून जुन्या शाळेतील आठवणींना उजाळा देत असताना काही विद्यार्थी भावूक पण झाले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन योगेश फुले यांनी केलं, तर कार्यक्रमाचे आभार गोपाल चौधरी यांनी व्यक्त केलं. शेवटी सगळ्यांचे मनपूर्वक आभार ॲडव्होकेट विशाखा पठाडे यांनी मानले. यानंतर संयोजकांनी शेवटी लवकरच आपण सन दोन हजार तीस या वर्षामध्ये गेट टुगेदर घेऊ असं आश्वासन देऊन कार्यक्रम संपवला. या कार्यक्रमाला सर्व कुटुंब सहपरिवार आदींसह विद्यार्थिनी विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी जब्बार तडवी, सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, N T V news Marathi.